मार्च.
खासदार साहेबांचा उद्या 15 मार्चला वाढदिवस आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून लोकप्रिय म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि उद्या त्यांचा वाढदिवस होत असून महाविकास आघाडीच्या वतीने ज्या ज्या गावामध्ये गणपतीची मंदिरे असतील, शिवशंकराची मंदिरे असतील, त्या ठिकाणी विजयी संकल्प अभिषेक त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकाळी 9 ते 11मध्ये काही पंचायत समितीच्या भागामध्ये, काही गावामध्ये त्या ठिकाणी त्यांचा विजयी संकल्प अभिषेक केला जाईल आणि संध्याकाळी 6 वाजता ओरसला ते त्या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ते स्वीकारणार आहेत.
फोन प्रेसमध्ये आहे, फोन फोन करतो, प्रेसमध्ये आहे.
जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना जे ज्या ठिकाणी त्यांचे हितचिंतक असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, त्यांनी त्या ठिकाणी कराळे हॉल ओरस येथे त्यांना अभिष्ट चिंतनासाठी त्या ठिकाणी हजर राहावं. किती?
7 ते 9.
हां, 6 ते 9 वाजेपर्यंत. आणि म्हणून उद्या हा वाढदिवस खासदार साहेबांना उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण भागातील सर्वांची दैवतं निश्चित त्याचे आशीर्वादसुद्धा खासदार साहेबांना मिळावेत किंवा खासदार साहेब हे सर्वसामान्यामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, जनसंपर्क दांडगा असलेलं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तीचा उद्या वाढदिवस सर्वसामान्य लोक या ठिकाणी कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या वतीने विजयी संकल्प अभिषेक म्हणून तो साजरा करणार आहे. संध्याकाळच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कराळे हॉल ओरस येथे 6 ते 9मध्ये हजर राहावं आणि विशेषतः पत्रकारांना पण या ठिकाणी आम्ही निमंत्रित करतो आहे, त्यांनी हजर राहावं आणि सन्माननीय खासदार साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांच्या भविष्याच्या भावी वाटचालीला आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार विनायक राऊत यांचा उद्या महाविकास आघाडीच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे.
तुमची चर्चा.
या निमित्ताने वेगवेगळ्या मंदिरामध्ये अभिषेक या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक उपक्रम, रक्तदान असून देत, खाऊ वाटप असून देत, महिलांच्या बैठणी स्पर्धा असून देत किंवा अनेक लोकांचा सन्मान असू देत, या उपक्रमाद्वारे आम्ही साजरा करणार आहोत. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा एक स्नेह मेळावा आम्ही उद्या म्हणजे त्या ठिकाणी राऊत साहेब उद्या सगळ्या तिथल्या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व सदस्यांना व प्रमुख पदाधिकाऱ्यांना 6 ते 9 वाजेपर्यंत ओरस येथील कार्यालय हॉल येथे भेटणार आहेत आणि निश्चितपणे आपल्यामार्फत महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन आपल्यामार्फत आम्ही जिल्हाप्रमुख संदेशजी पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक आणि आमच्या वतीने सगळ्यांना करत आहोत आणि आपणही या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं, स्नेह मेळावा. ओके, भाषणा बी काय नाही.